नमस्कार मैत्रिणींनो, लक्ष्मी भजनी मंडळ या चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे तुळशीचा अतिशय सुंदर असा अभंग. अंगणात तुळस तिला पाणी घाला भरपूर, अंगणात तुळस तिला पाणी घाला भरपूर. आहो कशाला जाता दूर, आहे इथंच पंढरपूर. आहो कशाला जाता दूर, आहे इथंच पंढरपूर. अंगणात तुळस तिला पाणी घाला भरपूर, अंगणात तुळस तिला पाणी घाला भरपूर. आहो कशाला जाता दूर, आहे इथंच पंढरपूर. आहो कशाला जाता दूर, आहे इथंच पंढरपूर. आई बाप दैवत माझे सेवा करा भरपूर, आई बाप दैवत माझे सेवा करा भरपूर. अहो कशाला जाता दूर, आहे इथंच पंढरपूर. अहो कशाला जाता दूर, आहे इथंच पंढरपूर. अंगणात तुळस तिला पाणी घाला भरपूर, अंगणात तुळस तिला पाणी घाला भरपूर. अहो कशाला जाता दूर, आहे इथंच पंढरपूर. अहो कशाला जाता दूर, आहे इथंच पंढरपूर. घरी माझ्या गाई वासरू चारा घाला भरपूर, घरी माझ्या गाई वासरू चारा घाला भरपूर. अहो कशाला जाता दूर, आहे इथंच पंढरपूर. अहो कशाला जाता दूर, आहे इथंच पंढरपूर. अहो कशाला जाता दूर, आहे इथंच पंढरपूर. अंगणात तुळस तिला पाणी घाला भरपूर, अंगणात तुळस तिला पाणी घाला भरपूर. अहो कशाला जाता दूर, आहे इथंच पंढरपूर. अहो कशाला जाता दूर, आहे इथंच पंढरपूर. तुकारामाने देऊळ बांधिले रंग दिला भरपूर, तुकारामाने देऊळ बांधिले रंग दिला भरपूर. अहो कशाला जाता दूर, आहे इथंच पंढरपूर. अहो कशाला जाता दूर, आहे इथंच पंढरपूर. अंगणात तुळस तिला पाणी घाला भरपूर, अंगणात तुळस तिला पाणी घाला भरपूर. अहो कशाला जाता दूर, आहे इथंच पंढरपूर. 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 व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बाजूच्या